क्रिस्पी गोल्डन आणि अतिशय खमंग थालीपीठ. साहित्य: हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, 8-10 लसूण पाकळ्या, त्याच्या निम्मा अद्रक, जिरे, ओवा, सर्व मिक्सरमध्ये छान वाटण करून घ्यायचं असं. आणि पिठं घ्यायचे, 2 वाट्या गव्हाचं पीठ, 1 वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी चणा डाळीचं पीठ. आणि मोठा असेल तर 1 कांदा बारीक चिरलेला, छोटे कांदे असतील तर 2 आणि कोथिंबीर. आता मसाले बघूया. 2 चमचे हळद, 2 चमचे धने पावडर, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट आणि आपण केलेलं वाटण छान मिक्स करून घ्यायचं आणि चवीपुरतं मीठ घालायचं. हे घरगुती साहित्यामध्ये उपलब्ध असलेलं इन्स्टंट लगेच आपण बनवू शकतो असे थालीपीठ आहेत. फक्त हिरवा मसाला, कोथिंबीर, हिरवी मिरची जरी असेल तरी तुम्ही हे अतिशय चविष्ट थालीपीठ घरच्या घरी पटकन बनवू शकता. असा डो बनवून घ्यायचा, छान कणिक मळून घ्यायचं, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. मग असा ओल्या कपड्यावरती छान हातामध्ये बसेल एवढा गोळा घ्यायचा आणि हे असं थालीपीठ थापून घ्यायचं छान कडेपर्यंत. जिथे जाड वाटेल तिथे थापून थापून पातळ करायचं आणि कडा वगैरे पूर्ण छान पसरवून घ्यायच्या. थोडासा वेळ लागतो, परंतु हे थापून केलेले थालीपीठ क्रिस्पी होतात, खमंग होतात आणि जेव्हा आपण त्याला तव्यावर भाजतो तर अतिशय चविष्ट लागतात. आणि असे होल याकरता करायचे की त्यामध्ये जे आपण तेल सोडतो त्यामुळे दोन्ही साईडने ते खूप छान भाजले जातात आणि नंतर छान रोस्ट झाल्यामुळे चवदार लागतात. असे खमंग गोल्डन थालीपीठ नक्की बनवून बघा. Thank you.